एक तिकडून तर उचलू पण नाही राहिलं, एवढं जड आहे. थांबा आता त्यालाच आवाज देते मी. अय इकडे या, हात लावा एकदा.
हा आलोच. हा लावला हात.
अहो मला नाही म्हणलं हात लावायचा, त्या पाटीला म्हणलं.
मग? हा लावला.
अहो हात नाही, ते उचलून द्या म्हणलं होतं मी तुम्हाला.
मग तसं म्हण ना, हात लावायचं सांगू रे. धर. अ पायल, मला ताण लागली, एक ग्लास भरून पाणी दे बरं प्यायला.
हा देते. हा हे घ्या.
हा धर.
पाहू द्या इकडं.
अ पायल, गाईले बी पाणी पाजायचा टाइम झाला, एकदा गाईले बी पाणी पाजून घे एकदा. उठ जाय होय उठ.
हा घेते पाणी पाजून, थांबा. अहो ती पाणीच नाही पिऊ राहिली.
हो तू पाणी काय पाजू राहिली?
अहो तिला मी ग्लास ना पाणी पाजू राहिले, आयतं देऊ राहिले तिला ग्लास नेऊन तिच्या तोंडाशी, तरी पण ती पाणीच नाही पिऊ राहिली.
तू राहू दे, मी पाजतो, ये इकडे तू.
अय मला ना गाडी शिकवा ना व.
हा शिकवतो ना.
अय मी गाडी शिकल्यावर ना मी माझ्या माहेराला जाईल हा.
अहो पायल, ती गाडी शिकतच नाही, तू रिकामच्या गाडीची नादी लागू नको, ती शिकतच नाही आणि तू माहेराला जायचं स्वप्न पाहूच नको.
कस काय व? आणि काऊन नाही शिकत बरं गाडी?
अव ती सजीव थोडी आहे, निर्जीव आहे ती, का आपल्यासारखी आहे का शिकाले? अरे शिकली असती तिला सर्दी झाली नसती का मग? ती नाही शिकत.
झोपली बाबा ही. ए पायल, झोपली तू?
मग काय करू मी?
अहो काल तुला मी हिशोब करा सांगितला, तुला हिशोब आला का? ते तुला सांगत होतं ना काल की टेबल पाठ करून ठेव म्हणून, केले तो टेबल पाठ?
एवढं काय खिजूर आले मग तुम्ही? लगे मी तुमचं काम ऐकत नाही काय? तुम्ही सांगितलं होतं ना मला टेबल पाठ करायचं, केला मी लगेच टेबल पाठ. पण मी ना लय मोठे नाही टेबल पाठ केले, एकच टेबल पाठ केला.
कोणता टेबल पाठ केला वा म्हणून तर दाखव मला एकदा.
हे पा, हा टेबल पाठ केला मी. हा टेबल आहे एक मोठा आणि त्याला ना दोन्हीकडून दोन रॉक आहे. आणि हे पा दोन दरवाजे छोटे छोटे आणि इकडून मधात ना मोठे दरवाजे, असा हा मोठा टेबल आहे आणि त्याच्यात ना लय मोठं सामान भरून ठेवेले. पा झाला की नाही माझं टेबल पाठ? किती अवघड होतं ना. आता माझा हिशोबच चुकणार नाही अजिबात.
कव तुम्ही सकाळी ती गाडी घेऊन धाडला गेले, त्या गाडीची चेन जर काय खराब झाली तर लगेच ती चेन दुसरी नवीन टाकून आणली आणि माझ्या पायातल्या एवढ्या चेनी खराब झाल्या, तुम्ही आणल्या कोणाला कधी मला?
अव ती गाडी तरी काम करते, ती चेन खराब झाली ती अजिबात चालत नाही. तू तरी चालती आणि ती चेन टाकली ना ही गाडी मला कुठे बी घेऊन जाती. तू जाती का मला कधी घेऊन?
अव बायाचे नवरे त्या बायाला चैनी आणतात नव्या, तर मग का त्या बाया का त्या नवऱ्याला का कड्यावरच घेऊन फिरतात का? ऐ ऐ उठा ना.
काय हो?
काय झोपेलच राहते तुम्ही आळशी माणूस. ऐ मी काय म्हणते, एकदा या फोनमध्ये ना टाइम लावून द्या बरं व्यवस्थित.
हं?
अहो समजतच नाही ना टाइम, म्हणजे मला एक तर सकाळी लवकर उठणं पडतं. हो घ्या, द्या लावून.
टाइम समजा शाळा शिकेल नाही तू?
अहो शाळा शिकेल पण तू चुकीचा टाइम लावेल ना, व्यवस्थित लावून द्या तू.
हो का? घड्याळ किती वाजले पहा बरं.
थांबा मी पाहते. अय 9 वाजले व.
हो का?
हो.
बर ठीक आहे.
रात्रीचे 9 वाजले.
हो.
अय PM करा बरं.
काय आणलं गाव?
अव रात्रीचे 9 वाजले, PM करा.
पायल, काय सांगू तुला?
हा. काय व?
मी PM केला असतं बाई, पण माहिती का PM करायचं सामान्यच नाही माझ्याकडं, कसं करू मी PM?
अं.
तूच सांग.
आऊट नवरा आहे व माझा. कव लोक दारू कोण पिते व आणि तुम पण कोण पिते?
अहो पायल, माणसं दारू कोण पिते तुला माहिती का? अव दारू पिल्यानं माणूस अजिबात म्हातारा होत नाही, नाहीतर नच राहतं.
कव कस काय व म्हातारा कोण नाही होत?
अव दारू पिल्यानं माणूस म्हातारा असतो जगत नाही, नाहीतर पण हेच मरून जात.
ए पाय होय तू बाजली.
काऊन व एवढ्या पटपट कुठं चाललो तुम्ही?
अव मित्राचा ऍक्सिडेंट झाला, तिला पाहायला जायचं, तू घरी येऊ. पै पै येतो तू, संध्याकाळी मी चाललो.
अ येते मी घरी, पण तुम्ही बसून तर जा.
अहो मी दिवसानी बसत, मी संध्याकाळी बसतो. आता जर बसलो तर त्या मित्राला कसं नेऊ, मग पायात पाय गुतन ना.